लय मारे. वारुळाला जाऊया ग नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया ग नागोबाला पूजूया. नागोबाला पूजूया. नागोबाला पूजूया ग. नागाला दूध पाजूया. इकडे ये रे माव, इकडे ये. हे इथं काहीतरी आहे ते दे मला. ये इकडे चल. हे इथं काहीतरी पडले माझं, बघ बरं. ये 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 इकडे ये. येणार आहे माव. कपाळाचं भीम गेला उठून, पोरी आल्या उठून. पोरीच गोरी मीच गोरी, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई जिम्मा खेळतो. जिम पोरी जिम कपाळाचं भीम.
ती दे ना, ती तिथं पडलंय माझं ही. तिथं काहीतरी पडलंय माझं, दी. तू इकडं आल्याशिवाय काय सांगू तुला मी? लयच गरम होत इथं. काय करावं ते कळना. थोडे घेते आता मशीन खालीच. दोन वाजवायचं नाही.
मी रात्री मग घेत होता.
तोंडातली बोट काय काय लवकर कशाला घालते बोटं? काय करतोय रे तुला? मुतलाय आणि तिथंच बसलाय येड्यावानी उठून जायला ये ना इकडं तिकडं. हे त्याच्यातच बसलाय म्हशीच्या पवागत. लय घाणेरडा. मला वाटतं पूर्ण बोट बिट घालतो काय की भिजवून. हा घाणेरड्या अवलादीचा मी याला नुसता.
काय करते? काय करायची?
सु केली होती.
काय पण.
हो. हा, आळस आलाय, आळस आलाय, आळस आलाय. मनोहर दादा, आळस आलाय. आता पोळ्या खाल्ल्या ना, त्यामुळं आळस आला. बोला, तुमचं झालं का जेवण? हो झालं. तुमचं झालं का? त्यामुळं तर आळस आला ना. आज लवकर केलं ना जेवण. उशिरा असतं जेवण, पण आज नाश्ता नाही केला. डायरेक्ट स्वयंपाक पोळ्याचा चाललेला, त्यामुळं मग उशीर झाला. मग डायरेक्ट जेवणच केलं. हॅपी नागपंचमी. हा, तुम्हाला पण हॅपी नागपंचमी. हार्दिक हार्दिक शुभेच्छा नागपंचमीच्या. बोला. गावाला असती पंचमी, इथं कुठं शहरात कोण नाही. गावाला बघा की कालच्यापासून नुसता कालवा. उद्या तर लय खेळतात गावाला शिंगरोबाच. असं गावाला जातात, दे देवाच्या समोरून बायका खेळतात. काय आहे खावा त्याच्यात? झालं जेवण हो का? बर बर बर.
शहरात कुठं नागपंचमी साजरी करतात तेव्हा? नुसतं करायचं आणि खायचं आणि गप्प बसायचं. खेडेगावानी बघा कशी असती नागपंचमी. तुम्ही कुठे असता? आम्ही वय मुंबईला आहे, मुंबईला. मुंबईला आहे मनोहर दादा, मुंबईला राहतोय आम्ही. काय करायचं, पोटा पाण्याच्या याने राहावं लागतंय. सगळे इकडंच आहेत मुंबईलाच. काम धंदा इकडं म्हणल्यावर राहावं लागतंय इकडंच. जाऊया नागोबाला पूजूया. चला, चला, चला. कशाला कशाला आणली? वर ठेवू. बर, पडशील बाळा, पडायचंय का? मनोहर दादा, तुमचं दा गाव कुठलं? तुमचं गाव कुठलं? गेले की काय? ती कशाला आणतोय आता? कशाला आणतोय ती सायकल? कशाला आता बादली घेतली ना, सायकल कशाला पाहिजे आता? या थोडा वेळ पटापट पटापट.
मेरे बोलन जाना, दूध का फर्ज निभाना. ऐकर की त्यांना या म्हणा, मी माऊली आहे, माऊली बोलतोय. म्हणजे छोनी छोन हई, म्हणजे नकतो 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 हई पारुस. पप्पी दे की मला. हा. अयो सांडली सांडली शेव सांडली सांडली का? घेतच असतो कशाला रे तुम्हाला उग खाणं ना करणं. पप्पी दुसरं उतर खाली. नाही खात तू. हा पडाय का सायकलवर ना? हा त्या चमच्याने येते का खायला? हा काय? हा त्या चमच्याने नाही येत खायला, दर चालत्या नाही तर खातोच कस काय ते. या चमच्याने नाही येत, दुसरा अंदाज जा. डोक्यातनं गळून जाते बघ ते बघ, ऐका ऐका येतच नाही येत. हे सांगती जा, दुसरा चमचा घेऊन ये, ठेवून ये जा. हे चमचा ठेवून ये, ठेवून ये जा. दुसरा घेऊन ये चांगला जा. दातांचा नको आणू जा. पळ. नाही आहे चांगला जातो हो, दुसरा घेऊन ये. नाही आहे ना, नाही येत, नाही येत. मग काट्याच्या चमच्याने येतं का खायला? ती शेव राहते का त्याच्यात?
माऊलीचं काय चाललंय बघा.
येते.
सारखं तोंड चालू पाहिजे म्हणतंय.
येते. येते.
येते तर खा, खा, तुला येते तर खायला. बघ गप, फिरवू नको, ती मशीन बिघाडती. तू काय तर मला वाटतं फिरवून ठेवलेले, त्यामुळं चालू नाही मशीन. गप, चुप बस की रे माव. माझं छोनूल छोनूल, माझे छकुल छकुल.
चांगले.
चला बंद करते लाईव्ह मी, कोण नाही लाईव्हला. सोळा मिनिट झाली तरी कोण नाही.
येते.
तुला दाखवू.
मा. मा. म. म.
मला कसं सांगत होता काय? कशी वाजते, कशी वाटते, कशी वाटते? सुई उचल का? गपकी सुई आहे त्याला, गप.
नाही नाही नाही.
गपकी सुई आहे. गपकी गपकी गपकी. नाही येत म्हणून काय सांगू का?
चला बाय, बंद करते मी दोन तीन मिनिटात. सगळ्याला पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला बाय बाय.